मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. हे जे तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे हे काही नेपाळमधले व्हिडिओ नाही आहे. हे व्हिडिओ भारतामधल्याच एका राज्यातले, आसाममधले हे व्हिडिओ आहेत आणि हे व्हिडिओ काल परवाचे आहे. आसाममधले आदिवासी समूह हे मोठ्या प्रमाणावर तिथे असलेल्या भाजपशासित सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत आणि हे आंदोलनाचा आवाका जर तुम्ही पाहिला, हा जो एवढा जनसमुदाय, असं म्हणतात जवळपास 20,000 पेक्षा जास्त लोक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते आणि तरीही या आंदोलनाची गोदी मीडियावर कुठेही चर्चा नाही. आता तुम्हाला लक्षात येत असेल गोदी मीडिया का म्हणायचं याला. तुम्ही साधं आसाम प्रोटेस्ट असं सर्च जरी केलं ना तरी तुम्हाला कुठल्याही मेन स्ट्रीम मीडियावर हे व्हिडिओ दिसणार नाही, याच्याविषयीची बातमी दिसणार नाही. ही बातमी नॉर्थ ईस्टमधल्या किंवा आसाममधल्या एका छोट्या मोठ्या यूट्यूब चॅनलवर कुठेतरी आहे. हे व्हिडिओ आहेत तिथल्या चॅनलवरचे, लाईव्ह व्हिडिओ आहेत काल परवाचे. आणि म्हणून लोक जे गोदी मीडिया म्हणतात ना ते का म्हणतात की इतकं मोठे एका राज्यामध्ये लोक एकत्र येतात, ते काहीतरी म्हणत आहेत, याच्याविषयी ज्याला नॅशनल मीडिया म्हणून जे मिरवतात, जे फक्त दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या तुम्हाला बातम्या दाखवतात, त्याच्या खाली ते येत नाही, त्याच्या तिकडे ते जात नाही, या न्यूज चॅनलवर या बातम्या कुठेही दिसत नाही. हे लोक कशासाठी इतके एकत्र आलेले, यांची काय मागणी आहे, हे महत्त्वाचं नाही आहे का? काय होतं, काय प्रॉब्लेम झाला यांचा? तर ही एक आदिवासी कम्युनिटी आहे, खास करून मोरन नावाची एक कम्युनिटी आहे आसाममधली. या लोकांचं असं म्हणणं आहे, 2014ला नरेंद्र मोदी हे आसाममध्ये गेले होते आणि तिथे त्यांनी आसाममधल्या या जनतेला, आसाममध्ये खास करून मॅक्सिमम हे ट्रायबल्सच आहेत, म्हणजे पूर्ण ट्रायबल आपण म्हणूया आहे एरिया, कारण पूर्ण पहाडी एरिया आहे आणि या पहाडामध्ये हजारो वर्षापासून राहत असणारे हे आदिवासी जनजाती समूह आहेत. नरेंद्र मोदी तिथे गेलेले असताना त्यांनी तेव्हा त्यांना आश्वासन दिलं होतं, प्रॉमिस केलं होतं की आम्ही तुम्हाला आदिवासी कम्युनिटी, ज्याला NT म्हणतात ना, ट्राईब म्हणून दर्जा देऊ आणि 6th शेड्यूलमध्ये टाकू. 6th schedule हा भारताच्या संविधानामध्ये एक शेड्यूल आहेत, 1 2 3 4 असे 6वा शेड्यूल जो आहे तो आसाम, मेघालय, मणिपूर इथल्या ट्रायबल एरियाच्या ॲडमिनिस्ट्रेशन संबंधीचा आहे. याच्यामध्ये काही तरतुदी दिलेल्या आहेत. असं जर का एखाद्या आदिवासी समूहाचा अंतर्भाव त्या 6th शेड्यूलमध्ये केला तर त्यांना विशेष सवलती मिळतात. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला त्याची गरज आहे. ह्या आदिवासी समूहाचा जर का त्याच्यामध्ये अंतर्भाव केला तर त्यांच्या जमिनी परस्पर सरकारला कोणाला विकता येत नाही, किंवा तिथे जे काही चालणारं प्रशासन आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, याच्यावर या ट्रायबल कम्युनिटीचा डिसिजन असतो, म्हणजे त्यांच्या डिसिजनवर ते ठरतं. तर यांची मागणी आहे की ते करा, कारण तुम्ही बघत असाल गेल्या कितीतरी दिवसांपासून बातम्या सतत येत आहेत की आसाममधली जवळपास 1000 बिघा जमीन उद्योगपतींना दिलेली आहे. अजून ही एक बातमी दिसत आहे तुम्हाला की जिथे आसाम मधली 900 992 एकर काहीतरी जमीन ही जी अदानीला दिलेली आहे, 992 एकर जमीन पॉवर प्लांटसाठी अदानी तिथे मागतो आहे आणि त्याच्या विरोधात लोकांनी प्रोटेस्ट केला होता 3 महिन्यापूर्वी जूनमध्येच. लोकांचं म्हणणं होतं एवढी जमीन अदानीला द्यायची आणि हे तेव्हाच थांबू शकेल जर का या आदिवासी कम्युनिटीला त्याच्यामध्ये टाकलं तर त्यांचा हक्क राहतो. ते सांगू शकतात की हे ट्रायबल रिजन आहे आणि तुम्ही हे नाही करू शकत. आज सरकारने तुम्ही हे बघून घ्या, महाराष्ट्रामध्ये किती मोठे मोठे पट्टे हे अदानीला दिलेली आहे. तुम्ही रायगड जिल्ह्यातलं काही पोर्ट्स बघा, दिघी पोर्ट आहे, किंवा तुम्ही मुंबईची किती मोठी जमीन अदानीला दिलेली आहे ती बघा. कवडीमोल भावामध्ये जमिनी देतात, हजारो एकरचा पट्टा त्यांना दिलेला असतो, त्या पट्ट्यावर फारसं काही होत नाही आणि बरेचदा इलिगल गोष्टी खूप होतात, कारण काही काही एरिया तर असे डिक्लेअर करून दिलेले आहेत की ते कुठल्या लिगल झोनमध्ये येतच नाही. पुढचे 3 वर्ष तिथे कुठलाही पोलीस, कुठलाही चेकअप काहीच होणार नाही. त्यांना पूर्णपणे त्यांचं काम करण्याचं फ्रीडम दिलेलं आहे, कुठलाही हस्तक्षेप होऊ नये म्हणून फ्रीडम दिलेला आहे असं म्हणतात. आणि नंतर कळतं की जिथे असा फ्रीडम दिलेला असतो तिथेच बरोबर ड्रग्ज सापडतात. ड्रग्ज सापडतात म्हणजे तिथे ड्रग्ज येतात समुद्रातून, चेकअपच होत नसल्यामुळे काय तिथे येतं आणि त्याच्यातनं मग ब्लॅकनी देशभरात विकला जातो. मुंद्रा पोर्टवर कितीतरी ड्रग्ज सापडलेलं आहे मधल्या काळामध्ये, अदानीच्याच पोर्टवर कसं काय हे सापडतं? पुढे त्याचं काहीच इन्व्हेस्टिगेशन होत नाही. आणि आसामचा हा जो काही मुद्दा आहे, हे जे काही प्रोटेस्ट आहे, हा फक्त अदानीविषयीच नाही आहे. अदानीचा तर तो आहे कारण ते नरेंद्र मोदी यांचे सख्खे मित्र आहे. पण जर एका कम्युनिटीला तुम्ही प्रॉमिस केलेलं आहे ते तुम्ही पाळलं नाही म्हणून ही जनता रस्त्यावर उतरली, नारे देत आहेत ते, हेमंत बिस्वा शर्मा झूठ आहे, नरेंद्र मोदी यांच्याविषयी त्यांनी घोषणा दिलेल्या आहे, मुर्दाबाद म्हणून घोषणा दिलेल्या आहे, अमित शहाच्या विरोधात अशाच घोषणा दिलेल्या आहे. ह्या सगळ्या घोषणा हे लोक रस्त्यावर जे देत आहेत आणि ही कालची गोष्ट नाही आहे, हे सुरू आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जर का आता आमची, तुम्हीच म्हटलं होतं ना देतो आम्हाला, हे जर तुम्ही आता मान्य नाही केलं तर ते म्हणतायत की आम्ही पूर्णपणे इकॉनॉमिक ब्लॉक हे करू, ब्लॉकेज करू. म्हणजे इकॉनॉमिक ब्लॉकेज म्हणजे जर का आसाममधून जो मोठ्या प्रमाणात माल देशभरामध्ये जातो, आसाममधून चहा जातो, कॉफी जाते, आसाममधून संत्र जातात, आणि आसामच नाही तर बाकी आसामच्या आजूबाजूला असलेले जे राज्य आहे ना त्या राज्यामधलं पण माल जायला आसाम हा रूट आहे, तिथून जावं लागतं. ते म्हणतात की आम्ही तो ब्लॉक करून टाकू, म्हणजे इकडचे जे काही 7 राज्य आहेत त्या 7 राज्यांमधून पण काहीही जाणार नाही, त्यामुळे आमची मागणी मान्य करा. आता मागणी मान्य करा हे जर का पंतप्रधान स्वतः म्हणले होते की आम्ही हे करू तर मग करायलाच पाहिजे, म्हणजे करू म्हणजे करता येतं ते, म्हणूनच त्यांनी प्रॉमिस दिलं होतं ना तसं. हां, त्यांनी तसं प्रॉमिस दिलं नसतं तर लोकांनी अशा घाणघाण त्यांना शिव्या घातल्या नसत्या. ते म्हटले असते की जर का म्हणले असते की आपण प्रयत्न करू, नाही ते म्हणाले आम्ही टाकूच.
जसं मराठा आंदोलकांना देवेंद्र फडणवीस जेव्हा त्यांची सत्ता नव्हती, काँग्रेसची सत्ता होती, UPAची सत्ता होती, तेव्हा फडणवीस म्हणाले होते की इच्छा असली तर होतेच, होऊच शकतं, 100% राज्यच हे करू शकतं, मराठ्यांना आरक्षण राज्यच देऊ शकतं, OBCमध्ये टाकू शकतं. आणि जेव्हा स्वतः पण मुख्यमंत्री असतात तेव्हा ते पूर्णपणे सरसकट देत नाही. एक प्रॉमिस केलेलं असतं ते करत नाहीत. आम्ही कर्जमाफी करू म्हटले होते इलेक्शनच्या महिना आधी, नाही दिली. सोयाबीनला 6,000 भाव देणार होते, नाही दिली. आणि ते बाकीचे तर अजून मी काढतो म्हटलं तर खूप आहे. दरवर्षी 2 कोटी रोजगार निर्माण करणार होते, 10 वर्षात पण 2 कोटी रोजगार नाही निर्माण केला. आणि अजून खूप गोष्टी आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होते, उत्पन्न नाही, खर्च दुप्पट झालेला आहे. आणि काय काय सांगायचं, शाळामधला खर्च, एज्युकेशनवरचा खर्च कमी कमी करत आहेत. हे सगळ्यात भयंकर आहे. जे म्हणतात ना विश्वगुरु विश्वगुरु, नाही होऊ शकत. अरे देश विश्वगुरु तेव्हाच होतो जर त्या देशामध्ये रिसर्च, एज्युकेशन याच्यावर इन्व्हेस्टमेंट होत असेल. तुम्ही बघा, ज्या घरामध्ये शिक्षणावर खर्च होतो, ज्या घरामध्ये लेकराला कपडे भारी आहेत की लेकराला पुस्तकं आपण घेऊन देतो हे पाहिलं जातं, ज्या घरामध्ये शिक्षण या गोष्टीला महत्त्व दिलं जातं ती मुलं पुढे जातात, शक्यता असतात पुढे जाण्याचे. मी म्हणत नाही 100% जातीलच. त्यामुळे जे सरकार शाळांवर खर्च करतं, एज्युकेशनवर, रिसर्चवर खर्च करतं, तोच देश पुढे जाईल की नाही? शिक्षणावरचा खर्च आणायचा खाली आणि इकडे मोठ्या मोठ्या घोषणा द्यायला, इथे मंदिरं बांधायची, इकडे बॅनरबाजी करायची, बाकी सगळ्या गोष्टी करायच्या फालतू, ज्याला फारसा काही अर्थ नाही आहे ठोस, ज्याच्यातनं काही भविष्य घडेल असं दिसत नाही, तर कसं काय देश पुढे जाणार आहे? आणि हाच महत्त्वाचा मुद्दा आहे, हेच ते करत नाही आहेत. त्यामुळे नेपाळमध्ये जे झालं, लोक म्हणतात की भारतात होईल, भारतात होईल, ते भारतामध्ये तसं हिंसक काही होऊ नये अशी माझी इच्छा आहे. आणि हिंसा करणं चुकीचंच आहे, कारण की याने खूप मोठं देशाचं नुकसान होत असतं. बिलकुल हिंसा करायची नाही, परंतु यश शांततेने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. या तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय दिसतंय, ते प्रत्येकाने मशाल घेऊन हे लोक निघालेले आहे. आदिवासी लोकांची खासियत आहे ते, त्यांचं ते आधीपासून चालत आलेली गोष्ट आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये अग्नी आहे, झाला तर त्याचं किती मोठी हिंसा होऊ शकते, पण त्यांनी नाही केलंय ते. एक शस्त्र आहे, जसं दाखवायचंच असतं की हा हे शस्त्र आहे हातात, बी केअरफुल. शांततेत प्रोटेस्ट झालेला आहे आजपर्यंत. या नॉर्थ ईस्टमध्ये खूप मोठे प्रोटेस्ट असेच झालेले आहेत. कुणीही कुठल्याही प्रकारची इजा त्यांनी केली नाही, त्यांनी करूही नये. आणि सरकारने त्यांची मागणी लवकर मान्य करावी, नाही तर ते म्हणल्यासारखं त्यांनी ते पूर्ण इकॉनॉमिक ब्लॉकेड करणार आहेत. आणि हे सरकार मला नाही वाटत की नरेंद्र मोदी करतील, कारण की ते त्यांनी तसं केलं तर अदानीला जमिनी घेताच येणार नाही. जसं ते 370 काढलं म्हणतात, ते 370 काढल्याच्या नंतर किती लोकांनी काश्मीरमध्ये जमिनी घेतल्या? अदानींनी घेतलेल्या आहेत फक्त. लडाखमध्ये काय चाललेलं आहे, सोनम वांगचूक भांडत आहेत की तिथल्या जमिनी, तिथे जे इतकं सगळं इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह झोन आहे, तिथे जर का इंडस्ट्रीज उभ्या राहिल्या ना तर सरकार सगळा बर्फ वितळून तिथले पहाड कोसळेल, असा धोका सांगत आहेत विज्ञानाचा अभ्यास करणारे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणारे लोक, इकोलॉजीचा.
आणि हे मला नाही वाटत की हे लोक करतील, परंतु हे सुरू होत आहे. भ्रष्ट लोकांच्या विरोधात नेपाळच्या लोकांनी काय केलं, बांगलादेशच्या लोकांनी काय केलं, हे आपल्या आजूबाजूला घडत आहे. आणि अजून लोकांच्या कमेंट्स येतात की भारतात असं कधी घडेल, नका त्याची वाट बघू, भारतात हे घडेल, लवकर सुधरून जा असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.